भारत एक असा देश जिथे प्रत्येक गाव, प्रत्येक वाडा आणि प्रत्येक घर आपल्या आत एक कथा घेऊन बसलेलं असतं. कुठं देवाचा चमत्कार, कुठं भक्तीचा महिमा. अशाच एका ठिकाणाचं नाव आहे shani shingnapur. एक असं गाव जिथं दरवाजे नाही, कुलूप नाही, भीती नाही, फक्त श्रद्धा आहे आणि शनिदेवांवरील अखंड विश्वास. हे गाव महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यात वसलेलं आहे. नाशिक औरंगाबाद महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना हे गाव देवत्वाच्या सुगंधाने आपल्याकडे बोलावतं. लोक म्हणतात इथं घरात सोनं असो वा चांदी, दरवाजा लागत नाही, कारण दरवाजाचं काम इथं Shanidev करत आहे. पण हे सगळं सुरू कसं झालं? चला थोडं मागे जाऊया. शेकडो वर्षांपूर्वी गावाजवळून वाहणाऱ्या पानस नदीच्या किनारी एका शेतकऱ्याला काळा दगड दिसला. तो दगड उचलला आणि एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. दगडातून तेल वाहू लागलं. त्या रात्री शेतकऱ्याला स्वप्न पडलं. एक तेजस्वी व्यक्तिमत्व, काळा रंग, अंगावर तेलाचा प्रकाश. स्वतः Shanidev त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, मी Shanidev आहे, मला या गावात प्रतिष्ठा द्या. माझं मंदिर बांधू नका, छप्परही बांधू नका. मी इथं खुल्या आकाशाखाली राहीन आणि या गावाचं रक्षण करेन. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गाव जमलं. तेल वाहणाऱ्या त्या काळ्या शिलेला गावाच्या मध्यभागी स्थापन केलं गेलं. त्याच दिवसापासून हे ठिकाण झालं शनिदेवांचं जागृत स्थान आणि गावाचं नाव पडलं shani shingnapur. तेव्हापासून इथं एक प्रथा सुरू झाली, घरांना दरवाजे न लावण्याची. लोकांनी आपल्या झोपड्यांमधून दरवाजे काढून टाकले. दुकानांना कुलूप नाही, पेट्यांना बंद नाही आणि तरीही शांतीचं वातावरण. गावकऱ्यांचा ठाम विश्वास आहे की जर कोणी इथं चोरी केली तर Shanidev त्याला लगेच शिक्षा देतात. कधी डोळ्यांवर अंधत्व येतं, कधी आयुष्यात संकट येतात, कधी पकडला जातो, पण शिक्षा टळत नाही. याच कारणामुळे आजपर्यंत इथं एकही मोठी चोरी नोंदवली गेली नाही आणि हीच श्रद्धा आजही जिवंत आहे. एकेकाळी गावात शंभर घरं होती, आज हजारो लोक इथं राहतात. पण नियम तोच, दरवाजा नाही. वर्ष दोन हजार अकरा मध्ये गावात युको बँकेने शाखा ओपन केली. ती भारतातील पहिली अशी दरवाजेविना बँक होती. बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, इथं लोकांचा विश्वास एवढा मोठा आहे, तिथं दरवाज्यांची गरज काय? हे ऐकून जगभरातील लोक थक्क झाले, कारण इथं श्रद्धा फक्त धर्मात नाही तर जीवनशैलीत आहे. shani shingnapur हे फक्त मंदिर नाही तर विश्वासाची प्रयोगशाळा आहे. इथं लोक एकमेकांवर विश्वास ठेवतात. जर एखादा माणूस प्रवासाला जात असेल तर तो आपल्या शेजाऱ्याला सहज सांगतो, माझं घर तुझ्या भरोशावर, आणि खरंच कोणतीही भीती नसते. इथं शनिवारी विशेष पूजा असते. भक्त येतात, आपल्या गाडीचं तेल, नवीन घराचं तेल, नवीन वस्तूचं तेल इथं चढवतात.
भक्तांची रांग गावाच्या टोकापर्यंत लागलेली असते. घंटानाद, भजन आणि भक्तीचा झंकार हे सगळं अनुभवताना अंगावर काटा येतो. शिंगणापूरचा शनिशिला साडेतीन फूट उंच आणि साडेतीन फूट रुंद आहे. तो उघड्यावर ठेवलेला आहे. छप्पर नाही, मंदिराचा कळस नाही, फक्त आकाशाच्या खाली आणि भक्तांच्या श्रद्धेच्या सावलीत. लोक मानतात Shanidev म्हणजे न्यायाचा देव. ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देणार आणि जो न्याय करतो त्याला शिक्षा देणार. म्हणूनच गावकरी म्हणतात, इथं न्यायालय नाही पण न्याय नक्की मिळतो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.